नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर ना आत्ता दहा वाजलेले आहेत सकाळचे आणि मी Varadला स्कूलमध्ये सोडून आले. त्याला सोडून आल्याच्यानंतर मग मी सगळ्यात आधी कचरा बाहेर ठेवला, कारण दहा वाजता आमच्या इथं कचरा घ्यायला येतात ते. कचरा बाहेर ठेवला, त्यानंतर मी माझ्यासाठी चहा केला, कारण सकाळपासून चहाच प्यायला मिळाला नाही, कारण आज थोडासा उठायला उशीर झाला होता. आणि आळस माणसाचा शत्रू आहे हे म्हणतात ना, ते काही खोटं नाही. तर आज मला आळस नावाच्या शत्रूने पकडलेलं होतं, त्याच्यामुळं आज मला थोडंसं उठायला उशीर झाला. त्याच्यामुळं मग दोघांचे डबे पण होते आणि Varadचं आवरून त्याला लवकर सोडवायचं पण होतं स्कूलला. तर आज स्कूल फक्त दोनच तास आहे, कारण आज आहे टीचर्स डे. आज आहे पाच सप्टेंबर. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. तर सगळ्यात आधी माझ्याकडून सगळ्या टीचर्सला हॅपी टीचर्स डे. आणि आज ना खूप स्पेशल असा दिवस आहे, कारण की आज आहे माझा बर्थडे. तर हॅपी बर्थडे टू मी. आणि तुम्ही पण मला कमेंटमध्ये हॅपी बर्थडे लिहून जावा. आणि आज गुरुवार पण आहे, तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण माझा बर्थडे ह्या वर्षी गुरुवारी आलेला आहे. तर मग आज स्वामींच्या मंदिरात पण मी जाणार आहे. तर पण मला आता सध्या घरातली कामं करून घ्यायची ते, कारण की Varadला साडे अकरा वाजता आणायला जायचे, त्याआधी मला कपडे भांडी बाकी आहेत ती करायची आहेत. आणि माझी आज पूजा पण आहे मांडायची, ती पूजा पण मांडून मला ती वाचायची आहे. त्यामुळे आता मी माझं सगळ्यात आधी काम आवरून घेते. आणि मी शाळेत असताना ना मी शिक्षक दिनाच्या दिवशी नेहमी शिक्षक बनलेली आहे. आणि आम्ही बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी वगैरे मस्त शिक्षक दिनाच्या दिवशी साड्या वगैरे घालून जायचं आणि एक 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 लेक्चर द्यायचे, तर एक एक लेक्चर असायचं आणि खूप भारी फील व्हायचं की साडी वगैरे घालून जायचं टीचर्ससारखं नाही का. त्यानंतर टीचर्ससारखं सगळ्यांना बसा, सगळेजण आपल्याला गुड मॉर्निंग म्हणणार, सगळेजण त्या दिवशी आपलं ऐकणार. असं दरवर्षी टीचर्स आम्ही बनायचं आम्ही शाळेत असताना. तर ना माझ्यासोबत ना एक किस्सा घडलेला आहे, तर तो मी तुम्हाला माझं काम करता करता सांगते. तर एक वर्षी मी टीचर्स अकरावीला असताना मी टीचर्स बनले होते, त्यावेळेस खूप मोठा किस्सा घडला होता. तो सांगतेच मी तुम्हाला पुढं काम करता करता. तर तुमच्यासोबत पण काही किस्से घडलेत का आणि तुम्ही शिक्षक दिनाच्या दिवशी टीचर्स बनत होते का, ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हालाही आठवण येत असेल ना की आम्ही शिक्षक दिनाच्या दिवशी टीचर्स वगैरे बनायचं, तर भारी होते ते शाळेचे दिवस. तर आता संपली, आता आपल्या मुलांची शाळा चालू झाली आहे. तर आता Varadला मला घ्यायला जावं लागेल, त्याआधी मी सगळं पटपट पटपट उरकते. आणि आज बड्डे स्पेशल काही जास्त काही नाही आहे, कारण की आज ना मला उपवास पण आहे, त्यामुळं मग पाहू जर झाला स्पेशल तर झाला किंवा नाही, पण ठीक आहे. वाईट पण वाटतंय कारण माझ्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालं आहे आणि आनंद पण आहे. बड्डेच्या दिवशी सगळ्यांनाच आनंद होतो, सगळेच नाही का हॅप्पी असतात का आज माझा बड्डे. आणि सकाळी उठल्यापासून मला मॅसेज येतात ते, फोन येतात ते, आणि मला नाही का माझ्याकडे एवढा टाईम सकाळी कमी होता ना की मला पटपट पटपट आवरायचं होतं. सगळ्यांना फक्त thank you thank you thank you नाही का म्हटले. पण सगळ्यांना आता मी ना निवांत संध्याकाळी मनापासून ना परत सगळ्यांसोबत बोलल. पण सकाळी खूप घाई असते, कारण की आवरायचं असतं सकाळचं, डब्यांची घाई असते आणि त्यातल्या त्यात मला आज उठायला उशीर झाला, झोपायला लेट झालं होतं, त्यामुळं मग सकाळी उठायला पण उशीर झाला आणि मग सगळंच लेट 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 होत गेलं. चला तर मग मी आता ना घरातली कामं आवरते आणि कामं करता करता तुमच्याशी बोलते पण. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आता भांडे घासता घासताना मी माझ्या शिक्षक दिनाचा किस्सा तुम्हाला सांगते की काय घडलं होतं. अकरावीला मी सायन्सने होते आणि अकरावीला पण मी टीचर बनले होते. तर मला ना केमिस्ट्री हा सब्जेक्ट आला होता शिकवायला. तर आदल्या दिवशीच मी त्याची सगळी तयारी करून ठेवली होती, पॉईंट्स काढून ठेवले होते की दुसऱ्या दिवशी काय शिकवायचं आहे ते. दुसऱ्या दिवशी मी गेले आणि माझं लेक्चर आलं, मग मी शिकवायला गेले. मी फळ्यावर लिहित असताना ना एक मुलगा पा दरवाजातून आला आणि तो डायरेक्ट जागेवर जाऊन बसला. आणि त्यावेळेस माझ्यावरती शिक्षकाचं जे असतं ना ते हे होतं रिस्पॉन्सिबिलिटी. तर मग मी त्याला बोललं की तू मे कम इन म्हटलाच नाही, तू आतमध्ये कसं काय आला माझ्या लेक्चरला. तर मग त्याला त्या गोष्टीचा खूप राग आला आणि तो खूप चिडला आणि मग त्यानंतर तो बाहेर गेला, सरांना वगैरे सांगितलं. आणि नंतर मलाही रिअलाईज झालं की बाबा नव्हतं मी त्याला म्हणायला लागत असं, पण तो खूपच त्याचा इगो हर्ट झाला आणि मी त्याला सॉरी म्हटलं, पण तरीसुद्धा त्याने काय मला माफ केलं नाही. त्याच्या मागं किती वेळा फिरले सॉरी सॉरी म्हणत, पण त्याने काय माफ केलं नाही. असं म्हणायला नको पाहिजे होतं, कारण तो पण शिक्षक बनला होता. पण नाही का ते काय मला असं शिक्षक बनल्याचा तो फील आला होता की बाबा आपण शिक्षकांना विचारून आतमध्ये जातो ना. असं वाटलं की त्या दिवशी एक दिवसासाठी का होईना पण आपण शिक्षक झालेलो असतो. तर त्यांनी मे कमी म्हणायला लागत होतं, मग आतमध्ये यायला लागत होतं असं मला वाटलं. आणि त्या मुलाचं नाव ना सागर होतं, पण त्याला भयंकर राग आला होता ना. त्याने खरंच मी त्याला भरपूर वेळा सॉरी म्हटले, पण त्याने काय ऐकलंच नाही. कधी परत लाईफमध्ये भेटलं तर नाही का त्यांनी मग मोकळ्या मनाने मला माफ करावं जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर. तर आज तर मी Varadला आणायला आली होती आणि आज गेटवरतीच मुलांना देत होते, त्यामुळे पालकांची खूप गर्दी झाली होती. तसं तर आतमध्ये घेतात मुलं सोडताना, पण आज सगळेजण गेटवरच थांबले होते. मग आता Varadचं स्कूल सुटल्याच्या नंतर मी Varadला घेतलं आणि आम्ही घरी जायला निघालो. पण रस्त्याने जाता जाता Varadने आज सगळं जे काही झालं ना स्कूलमध्ये ते सगळं सांगितलं आणि सांगितलं की मला खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही.
Happy birthday mummy.
Thank you. तर Varadला आता स्कूलमधून घेऊन आली आहे आणि माझा बड्डे म्हणून मी Varadला चॉकलेट दिली आहे. Varad, enjoy केलं ना स्कूलला आज? मज्जा आली? दे चॉकलेट तुला देते काढून. पुन्हा हं? मला देतो? नाही, मला उपवास आहे, नको खातो मी. आवरू आता. हं.
माझी रांगोळी काढायची राहिली होती म्हणून मग मी आता Varadला घेऊन आल्याच्या नंतर रांगोळी काढायला लागले आणि Varad माझा व्हिडिओ काढत होता. नंतर तो म्हटला मला पण रांगोळी काढायची आणि त्याने पा व्हाईट रांगोळी सगळी सांडवून ठेवली इथं.
दे ना.
काय देऊ?
Sleeping line.
Sleeping line. Okay, आता काय करायचं पुढं?
इकडून स्लीपिंग लाईन. आता स्टँडिंग लाईन.
आता इथं
स्टँडिंग लाईन.
ओके.
अजून एक स्टँडिंग आणि इथं बी स्टँडिंग लाईन.
हं, आता इथं स्टँडिंग लाईन झालं. आता
आता इथं असं हो, असं असं शर्ट.
इथं पण एक स्लीपिंग लाईन देते. ओके.
नाही, मी काय वरती असं. ठीक आहे, ठीक आहे. छत काढताना
छत काढ, काय घर काढायचंय का? दुसरं काहीतरी काढू ना.
हा नाही मम्मी ऐक, इथं असं काढ, इथं असं काढ आणि असं दोन आणि ना इथं खिडकी काढ दोन, इथं स्टँडिंग लाईन दे, स्टँडिंग लाईन स्लीपिंग लाईन डोळ्याला.
इथं बघा घर काढायचं
हा
बा, दुसरी डिझाईन काढू ना. घर इकडे छोटंसं काढू आपण बाजूला.
ना छोटस ना,
घरच काढायचं का?
त्याला आता असं दे, असं दे, ठीक आहे दे.
हम्म
आता इकडे एक दे
हम्म
आणि आता याला खिडक्या दे छोट्याला.
ओके.
अजून खालून शेती इथे एक दे.
हम्म ओके का?
आता आता इथं डोळ्याला काढ. एवढं मोठं नाही, छोटा कर.
मग
बस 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 बस.
हम्म
आणि इथं हा झालं.
बस का?
हा इथं असं नाही का गोल चकली काढलं इथं, इथं गोल चकली,
चकली काढू का आता?
चकली.
बरं, आता दुसरी काढते हा छोटी. Varadला रोज वेगळं काहीतरी काढायचं असतं. आज त्याला घर काढायचं होतं, ते माझ्याकडून त्याने काढूनच घेतलं. नंतर मी अशी छोटीशी रांगोळी काढली आणि आज उंबरठ्याला लेपन केलं होतं कारण आज गुरुवार होता आणि अशी छान पूजा पण मांडली होती. तर माझे उपवास चालू आहेत. तर माझा आज आहे दहावा गुरुवार, अकरा गुरुवारचे उपवास चालू आहे. काय केलं होतं मी? ते बनवलं होतं ना?
हम्म.
मी काय करून बनवलं होतं? <laughs>
नाही
मेहनत करून ना?
हम्म.
तू आता काय म्हटला?
नाही सांगणार.
नाही सांगणार. आत्ता Varad म्हटला तू एवढं मेहनत करून बनवलं होतं फुल आणि ते फाटलं आणि मी केलेल्या फुलाला कलर करतोय Varad.
फाटून दिला. तू फाडलं.
फाटून घे. हां, माझ्याकडूनच कापताना फाटलं होतं ते. आता चल ना कलर, आता बास, चला आता झोपायला.
तू तू जे बाप्पा कर.
जे बाप्पा करू मी मग देऊ का पोयमचं बुक ठेवून आता?
हम्म. हम्म, दे.
रात्री साडेसात वाजता आम्ही मंदिरामध्ये जायला निघालो स्वामींच्या दर्शनासाठी, पण खूप पाऊस लागला. शेवटी आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि खरंच मंदिरात आल्यावर खूप छान असं वाटलं, प्रसन्न वाटलं आणि आरती होऊन गेली होती, त्यामुळं गर्दी काही जास्त नव्हती मंदिरात, त्यामुळं खूप छान असं दर्शन झालं. स्वामींचं दर्शन छान असं झालं आणि जरा वेळ आम्ही तिथंच बसलो, कारण माझी मैत्रीण पण येणार होती दर्शनासाठी, मग तिच्यासाठी थांबलो आम्ही. छान असं दर्शन घेऊन रात्री घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर मी इथं पूजा की मांडली होती, तर स्वामींना नैवेद्य दाखवला. आणि आज असं वाटलं की स्वामी प्रत्यक्ष येऊनच जेवण करत आहे लहान मुलाच्या रूपात. तर ना हा चिक्या आहे, याला ओळखतच असाल तुम्ही. तर ना हा मी नैवेद्य दाखवल्या दाखवल्या लगेच तिथे येऊन बसला आणि लगेच म्हटलं मला खायचं आहे. मग मी म्हटलं लहान मूल म्हणजे देवाचंच रूप असतं आणि मला असं वाटलं की स्वामीच आलेत जेवायला. मग मी आणि मग मी त्याला तिथंच त्याच ताटामधलं जेवायला घालायला घेतलं. तर तो पहा कसा करत होता, तो सांगत होता की आधी स्वामींना दे आणि मग एक घास स्वामी खाणार आणि एक घास मी खाणार, म्हणून तो स्वामींना पण धरा धरा म्हणत होता आणि छान आहे खा म्हणून सांगत होता आणि खरंच खूप भारी होतं म्हणून मी याचा व्हिडिओ कॅप्चर केला. तर लहान मूल म्हणजे खरंच देवाचंच रूप असतं. तर सारखा म्हणत होता आधी त्यांना चार त्यांना चार. आणि खरंच आज खरंच खूप छान दिवस होता आजचा माझ्यासाठी. आणि पुढं त्याचं संभाषण पहा स्वामींसोबत कसं आहे ते. स्वामींना पण
स्वामी.
स्वामी घ्या, चिक्या देतोय. काल मी ज्या माझ्या मैत्रिणीकडे गेले होते, आज ती माझ्या बड्डेला आली आणि ती केक पण घेऊन आली होती. तर आणि आमच्याकडं भरपूर वेळ लाईट नव्हती, लाईट आल्याच्यानंतर सेलिब्रेशन केलं, त्यामुळे खूप लेट झालं सेलिब्रेशन करायला. त्यानंतर ओवीच्या मम्मीने माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं. तर त्यानंतर शीतलने पण मला ओवाळून घेतलं. तर ही आहे माझी लहानपणीची बेस्टी, तर तिने पण मला ओवाळून घेतलं आणि मग ही चिल्लर पार्टी बसली. आणि लहान मुलांना केक कट करायला खूप म्हणजे खूप आवडतं. बड्डे माझा होता पण ते दोघं जास्त एक्सायटेड होते की केक कट करण्यासाठी आणि त्यांच्या आनंदासाठी मी त्यांना म्हणलं तुम्ही दोघे दोन केक आहेत ना, दोघे पण कट करा. आणि चिकू पण लगेच आला केक कट करायला. अशा प्रकारे मग त्या दोघांनी केक कट केला. त्यानंतर सगळे बोलले आता तू कर केक कट, म्हणून मग मी परत एकदा केक कट केला. आणि मुलं पहा किती आनंदित झाली. याच्या ह्या आनंदापेक्षा आणखी कोणता आनंद महत्त्वाचा असू शकतो. तर मग मी परत एकदा कट केला केक. आणि उपवास होता त्यामुळे केक काही खायचा नव्हता, समोर होता पण खायचा नव्हता. आणि मग मी मी तर मुलांना केक चारवून घेतला आणि मुलांचं पहा त्यावरची कॅडबरी ओढण्यासाठी घाई चालू होती. नंतर खूप उशीर झाला होता, मग आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसलो. आणि जेवणामध्ये आज ना मी पावभाजी बनवलेली होती, ओवीची मम्मी आणि आम्ही दोघी बनवली होती. तर त्यानंतर मग सगळ्यात शेवटी मी भांडे घासायला घेतले. तर आता वाजले होते साडे अकरा आणि आपला बड्डे असो किंवा आपण थकलेले असू तर आपल्या बायकांची ही एक जबाबदारीच म्हणावं लागेल की कार्यक्रम झाला, पाहुणे गेले किंवा सगळं काही झालं की किचन साफ करायचा, किचनमधले सगळे भांडे धुवायचे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्यालाच तिथं काम करायचं असतं. त्यामुळं मग मी सगळे भांडे घासून घेतले, किचन पण साफ केला आणि Varadला खूप झोप आली होती, मग त्याला झोपी लावलं. व्हिडिओ आवडतं लाईक शेअर आणि सबस्क्राईब.